नमस्कार, Shri Swami Samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेश या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण खानदेशातली पातोडीची ही मसाल्याची भाजी पाहणार आहोत. त्यासाठी इकडे मोठा कांदा चिरून घेतला, फिक्क्या डाळ्या, लसण व खोबरे, आल्याचा तुकडा असला तोही घालून घ्यायचा. तर इकडे मी सर्वात आधी कांदे भाजून घेते छान लालसर होईपर्यंत. ते थोडे लालसर झाले की लगेच त्याच्यात खोबरं व लसण घालून घ्यायचं व तेही 2 मिनिटांसाठी भाजून घेते मी. ते काढून घेतल्यावर लगेचच त्याच तव्यात थोड्या 1-1.5 मिनिटासाठी डाळ्या भाजून घेतल्या, कारण त्या आधीच शेकलेल्या असतात. इकडे मी भांड्यात सगळं वाट हे घालून घेतलं आपलं भाजलेलं. त्याच्यात लाल तिखट, गरम मसाला, जिरे पावडर, धना पावडर, हळद व आले आले असले तर आल्याचा तुकडा घालून मिक्सरमधून छान बारीक वाटून घेतलं. तेल थोडं जास्त लागतं या भाजीला, मी 5-6 टेबलस्पून तेल घेतलं व तिखट आपल्या आवडीनुसार घालू शकता तुम्ही. मसाल्याला छान तेल येईपर्यंत मी हे करून घेते. लाईटचा थोडा प्रॉब्लेम होता, ये जा करत होती म्हणून थोडा अंधार दिसत असेल तुम्हाला. तर याला छान तेल सुटलं होतं मसाल्याला. तर मी 1.5 ग्लास पाणी घालून घेतलं याच्यात, आपली जेवढी क्वांटिटी करायची भाजीची तेवढी. तर इकडे भाजीला उकळी येईपर्यंत एका साईडला मी चणा डाळीचं पीठ घेतलं अर्धी वाटी, त्याच्यात हळद, जिरे, ओवा व थोडी धना पावडर, मीठ घालून मिक्स करून घेते. खूप घट्ट असं थोडं 1-2 चम्मच पाणी घालून घेतलं मी. वाटलं तर अजून 1 चम्मच घालून घ्यायचं वरून. व असा दाटसर गोळा करायचा एकदम आपल्याला पोळीसारखं लागता येईल असा. तर हे बघ, हे पीठ खूप हाताला चिपकतं म्हणून थोडं पीठ लावून घ्यायचं व ते हातातलं पीठ काढून घ्यायचं, कारण खूप चिकट राहते म्हणून बिलकुल पाणी 2-3 चम्मच लागतं याला. व छान मी ते सर्व गोळा हे करून घेतला व नंतर हात स्वच्छ करून थोडं तेल टाकून घ्यायचं व परत तेलात मळून घ्यायचं त्याला, मग व्यवस्थित गोळा तयार होतो त्याचा पातोडीसाठी. तर हे बघा, इकडे एका साईडला मी पातोडी छान बारीक लाटून घ्यायच्या, पोळीसारखी करून घ्यायचं व चाकूने बारीक आपण ज्या शेपमध्ये पाहिजे तसे करून घ्यायची. हे बघा, पातळ लाटून घ्यायची आपल्या पोळीसारखी व आपल्याला पाहिजे तशा प्रकारचे आपण हे करून घ्यायचं, शेप देऊन द्यायचं त्याला. कधी भाजींचा कंटाळा आला तर छान राहते ही भाजी मसाल्याची, भात किंवा भाकरीसोबतही छान लागते. तर इकडे उकळी आली होती, मी लगेच पातोड्या घालून घेतले त्याच्यात. व हे एका साईडला जे आपण डाळ्या भाजून ठेवले होते त्याचं पीठ आधी सर्वात आधी मी बनवून घेतलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये. ते नसलं तर तुम्ही आपण एसवरचं पीठ किंवा थोडं तेलावर आपलं चणा डाळीचं पीठ भाजून तेही घालू शकता आळणासाठी, भाजी छान घट्ट होते मग.
तर इकडे मी मंद आचेवर होऊ दिली भाजी, म्हणजे व्यवस्थित शिजता पातोड्या पण व कोथिंबीर घालून घेतली. सर्वात शेवटी मी मीठ घालते कोणत्याही भाजींमध्ये शक्यतो. तर बघा मीठ घालून घेतलं चवीपुरतं. व आमच्या घरी खूप तरीवालं किंवा खूप तिखट चालत नाही म्हणून मी मिडियमच भाज्या करते. तयार आहे आपली भाजी. तर अशा झटपट पौष्टिक व पारंपरिक रेसिपी मी माझ्या चॅनलवर घेऊन येत आहे. तुम्ही अजूनही लाईक, शेअर व सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.